राम राम मंडळी, तर आज पुन्हा बऱ्याच दिवसातून आपण बैल पळवायला जाणार आहे. तर जयंत डायव्हर यांनी एक छोटंसं खोंड घेतलेलं आहे, तर त्याला आपण फेरा टाकायला जायचं. म्हणजे आज पहिलाच फेरा आहे, तर तो आपण टाकणार आहे ओंकार जाधव, म्हणजे गोव्यातला आपला ओंकार जाधव आहे ना, मामाचं पोरगं, त्याच्या रॉकेटवर टाकायचा फेरा. तर त्याचा रॉकेट घेऊन यायचा आणि कुठल्या फाटी जायचं अजून काय नियोजन चाललं आहे गाड्यांचं, बघूया आता नियोजनात काय होतं आहे. म्हणजे अजून फाटी फिक्स नाही, पण ती वासरू आणि म्हणजे पायरा जो ओंकारचा रॉकेट आहे तो फिक्स आहे. तर त्याला घेऊन आपण गाडीत बनवून बाहेरच्या आणायला जायचं आहे गोव्याला, तिथनं घेऊन यायचं आणि मग फाटीव फेरा काढायचा आहे. बघूया आता फाटी कुठली आहे. पण फाटी बघायच्या अगोदर एक सांगतो तुम्हाला, हा फक्त नाद आहे, फक्त नाद एखाद्याला लावून घेऊ नका, नाद लय बेकार आहे. ज्यांना ज्यांना नाद लागला, काय काय जणी मोठं झाली, काय काय जणी शून्य झाली, त्यामुळे हा नाद लावून घेऊ नका. तर बघूया आता आपण आनंद म्हणून आनंद घेऊया आणि बैल पळूया. तर काय नियोजन केलं तुम्ही आजच्या फेऱ्याचं? जयंत डायव्हर आता नियोजनासाठी फोन आलाय त्याला एक, उचल उचल, काय प्रॉब्लेम आहे?
हॅलो हॅलो.
बोल. तर जयंतला आता फोन आलेला आहे, फाटी कुठला जायचं बघ आता बोलते,
हॅलो, अरे आवाज मग. हॅलो.
नियोजन करायचं चाललेले. आणि इकडे आदित्य ड्रायव्हर आणि जयंत ड्रायव्हर आहेत.
हॅलो.
जयंत ड्रायव्हरांनी नवीन फोन घेतलेले, त्याचं नियोजन लावायचं चाललेलं आहे.
चालतं आहेच ना घरी? चालतं करतो पण मग माळा आपल्या इथं गाडी आणायची होती. हा चालतंय, हा. अरे
तर आत्ता जस्ट आम्ही समीरच्या वावराकडे आलेलो मोटर चालू करायला, आणि समीर आतनं हाका मारतो वावरातनं, मिरच्या मिरच्या काय पाहिजेत का. इकडे बघा समीर आलेला आहे. आता आम्ही जाणार आहे गणूबाईचा टमटम आलं की ती घेणार, आणि गणूबाईच्या प्लॅन्टवरनं डायरेक्ट आम्ही ओंकारच्या तिकडे जाणार रॉकेट आणायला. रॉकेटचा पायरा आहे आज, बघूया. म्हणजे आता सध्याला तरी म्हणजे ही करायचं आपल्याला राऊंड हाणायचं आहे वासराला, काय म्हणतो आपण त्याला, हां, फेरा काढायचा आहे.
फेरा काढायचा.
तर फेरा काढायचा आणि मग गप्प बसायचं. तर आता इकडं आपण आलेलो, इकडे टांग ह्यांनी सकाळ सकाळ आणून ठेवलेलं वाटतं. ते खिळ्या घेऊ, टांग घेऊ आणि वासरांना पाणी करा किटली बघूया.
आपल्यालाच का नाव
कानाखानीच का ही घेऊन इथं जायची ना, तू जा की ओढत घेऊन. <laughs> मी आलो की इकडून किटली घेऊन. थांब, हाय का बघू दे मला किटली. किटली गावती का नाही काय? आता सगळं हे आता ह्यांनी आमच्याकडे दिली पाणी करा किटली, मागं टांग आणि आम्ही आणि गाडी हे उराव साहिली. चला आता जाऊया. बस उलट नको, सरळ बस आणि डायरेक्ट मध्ये धर. हां, पुढे घे, पुढे घे, ती उचलून डोक्यावर आत घे की मध्ये.
थांब की.
पाळलं सगळं.
चला.
बसलं ना दांड्या घुसवून कमराड्यात माझ्या. येते तुला किटली पाठवते नीट.
हे नाही.
तर चला आता जाऊया. आ? पाणी कराय नको, पाणी कराय.
नाही.
तर आता टांग बघा इकडे ठेवलेले आणि आम्ही इकडे ह्यांना पाजू की पण पाणी त्याला काय होतं.
वासरण थांब की. पाजून.
मरतय बे त्याला ते गाडी जरा कशी गाडी तर लावतो आणि जरा थोडस. मयूर मग शाळा बिळा कर असलं नको काय पाळ झाले इथे. मयूर
नाही बाबा, नाही उद्योग.
चल हाय मोने.
चार द्यायचा,
धुवून ठेवले जार घासून बिसून ओके मध्ये सगळं, म्हणजे बाहेर तू कडेला ठेवलेलं ती पण धुवून ठेवले गाडी.
सगळं. कुठला? मी काय म्हणतोय, बैल आता वळव फक्त, नाहीतर माग दाब पलीकडून, म्हणजे पाय इकडे अलीकडे जायचं. हे पाय पलीकडून घे, बैल बाजूला, बैल बाजूला करा, बैल मारतोय.
पुढनं सोडा त्याला.
ओंकार इकडे बघ की एकदा. ओंकार काय झालं आता? ओंकार शेठ गोवे. ओंकार शेठ धू धू ये, लाजू नको ये. नाही बाबा कॅमेरा चालू कर दे. एवढा कसा लाजतोय मला काय गणित कळना. कधी काय कॅमेराच्या पुढं आला नाही का?
माहिती का गाडी इथं आमच्या बरं का चढ आता सरळ चढून गेली.
दे की पैसे पोरांना. कधी?
काय
दोन तीन वावर पलटली.
ए दे की पाटील पोरांना पैसे येते नाश्त्याला आता.
नाश्त्याला.
मग ओंकार नाश्त्याला पाटला म्हणलं पैसे दे.
अरे
हं?
अरे पण मी वैल पळणार नाही, कसं कसं द्यायचं?
मग वासरू घेऊ आपण एखादं, द्या पैसे.
वासरूच खरेदी करतो.
घ्या चला, हीच घेऊ आपण आता जोरात आहे.
किती एकर आहे?
हा, बोला.
चल बोल बोल.
नाही, असं काय नाच गेला तर पुराच करायचं.
हा, काय लागली तरी
नाहीतर
चालेल.
बघा फुकल्यावर आवी येईल, दुरागत जाऊ नये.
पाणी कर
अरे गेली तर गेली, काय दवा.
नाद दाखवायचा.
बघा नाही पाळ होईल. ओंकार शेठ का
कुठे पाटला लगीन तर झाले.
लाज नको.
कुठे पाटला?
हे यार कर आता, आता कर, चल कर.
पुढे चल.
हो.
बिना परमिशन चाललंय.
हे झाली सगळं. बाकीचं पाणी मार.
जरा एवढ्या तू धर ना.
कुठं तरी गेला.
वाटा कशी दाखवत बघ.
धर धर, ही धर तू.
लागली का?
ए लाज मारते.
तुम्ही जवळ येऊन बोला, ऐका येईना मला काय.
मला सांग, नाद कसा असतो बैलांचा?
बिटू काकांना बी घे तिकडं. बिटू काका तुमची मुलाखत
सांग की नाद झाला म्हणजे शेवटपर्यंत झाला पाहिजे, इकाय लागली तरी चालेल. हा म्हण की एकदा.
काय सांगू, आत्ता ह्याच्यामुळे गावलो असतो मी.
कुठं फेरत
व्हायला
घ्यायला पाहिजे होती ती पण व्हिडिओ.
कुठली?
साम्यानं बैल पकडला आत्ताची ती.
तुम्ही एक आम्हाला काहीतरी करायला लावा. तू पकड की, तुला घेतो, तू पकड की.
बैल असताना धरला आम्ही परत वळून.
तुम्हाला धरून न्यावं.
आम्हाला धरून न्यावं.
हा मग.
तर आता अशा रीतीने फेर काढून झालेले. दरवाजा ऊन लागते म्हणून आपल्याकडे टमटमच्या सावलीला बसले. ओंकार शेठ गोवेकर पण माझ्यासोबत बसलेले आहेत बघा. पाटील का हो? ओंकार बोल ना दोन शब्द.
युवराज खेळ टाक.
तर घ्या.
बरोबर आलो कारखान्यावर, बंद कारखाना.
आता फेर वगैरे काढून झालेले आहेत. आता किटली ठेवली पुपत शिडाव आणि जाऊया मधल्या मागे घराकडे. थोडंसं पेरू खाऊ आणि आता भुका बिका लागलं सकाळपासून अजून काय नाही. इकडं वर आहे दोन तीन हो इकडं. आणि ती कार्यकर्ते तिकडून आद्यांच्या टांगा घेऊन गेले, गणू भाई बैल सोडाय गेला रॉकेट तिकडं. आता बघूया आपण काय पेरू भेटतात काय तिकडं. अगं वर पेरूच इतके सगळं.
आपण भिकारी आहे, खावा.
हां.
ब्लॉग मध्ये घेऊन नको तुम्हाला.
तू अक्का अक्का सगळं पेरू काढ, आम्ही खातो खाली बसून. हा, मला पिक्का दे चांगलं सगळ्यात.
मला ब्लॉग मध्ये घेऊन ये.
हो, नाही घेत हा.
धर, माझा सँडल.
जा, काढ पहिलं पेरू काढ.
बाजारी रे.
इथं वर येतो तिथं एक पिक्का आहे, तो माझा.
पडलं.
तो बी वरचा माझा.
अरे, एकच सँडल.
ह्यो माझा.
थांब रे.
लहानपणी असं करायचं, ह्यो माझा, तो माझा, खालनच होय जायला.
मी कधी लहानपणी पेरूला येतच नव्हतो.
तर जळामाटे आमच्या अशा पेरू ह्योच खायचा, दादा पेरू खायचा. चिक्या चिक्या कसला बोतरायचा कुत्र्यागत.
कुत्रे.
तू बी बोतरच आहेस. चल काढ पाठ पाठ पाठ. आता भुका लागायला मारणार. आव ह्यो माझा.
बरं झालं आदित्य नाही.
नाहीतर आदित्य शिव दिली असते का तुला?
हा रे आधी.
आता आता ब्लॉग मध्ये घेता आधी. अरे, तुझं नाव सांगतो आधीला बघ.
आधी चांगलं चांगलं.
चांगलं चांगलं ढापतो का?
समीर एक नाही.
आम्ही इकडून किल्ले ठेवून येतो, इकडे वासरू सुटून निघून आलतो. साहिलनं पकडलाय मोठं देह दगड ठेवून. साहिल, कसं वाटलं तुला? साहिल, दोन शब्द बोलू शकतोस का तू? बोल ना दोन शब्द. Bhayan trass. जैन बाबर, कसं वाटलं तुम्हाला तुमचं वासरू पडलं? हं? असं काय? अरे, कसं वाटलं मनोगत सांग ना. गोंड. जैन बाबरांचं वासरू आज मस्तपैकी पडले आहेत ओंकार बाबर यांच्या ओंकार जाधव यांच्या रॉकेटसोबत. जयंत, अजून काय तुझी इच्छा काय असेल तर दोन शब्द.
चिंचा काढायचा चालले फ्युचर वाईज.
कोणाची तुमचं काढताय?